हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मलाफॅशनमराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण जे आहे कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघणार आहोत. अगदी सुरुवातीपासून कटिंग करणार आहोत, अठ्ठावीस साईजपासून तर आपण बेचाळीस साईजपर्यंत कटिंग बघणार आहोत. तर डेली व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. जर तुम्हाला व्हिडिओत काही समजलं नाही तर कमेंट करून नक्की विचारा. अगदी स्टार्टिंगपासून शोल्डर किती घ्यायचं, मुंढा किती घ्यायचा आणि मुंढाही आपल्याला कसा मोजायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला जे आहे आर्महोल किती घ्यायचं आहे लहान साईजमध्ये ते सुद्धा चेक करायचं आहे, बरोबर. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. इथे तुम्ही बघू शकता कार्डशीट पेपर आहे आणि आपल्याला इथं जो आहे फोल्ड केलेला आहे. तर बॅक साईड फ्रंट पार्ट सोबतच आपण कटिंग करणार आहे. तर इथं सर्वात पहिलं आपण ब्लाऊजची उंची टाकून घेऊ. ब्लाऊजची उंची साडेबारा इंच प्लस एक इंच ॲड करून घ्यायचं. जी काय आपली उंची आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे. अठ्ठावीस छाती आहे तर मग आपली उंची पण कमी राहणार आहे थोडीशी, त्यामुळं मी इथं तुम्ही तुमच्या याच्यानुसार घ्या. कुणाची असं नाही एवढीच उंची राहू शकते, कुणाची तेरा पण राहू शकते, कुणाची साडे तेरा सुद्धा राहू शकते. तर मी सॉरी साडेबारा इंच उंची आहे तर मी एक इंच ॲड करून घेते. उंचीवरती मी काय केलेलं आहे तर आपण इथे एक मार्क करून घेतलंय, कारण की ही आपली मेन उंची आहे ब्लाऊजची, जी काय संपूर्ण उंची आहे ती तेवढी आहे. त्याच्यानंतर आपण इथं घडीचं माप टाकून घेऊ. तर बघा इथं छाती किती आहे, अठ्ठावीस साईज. अठ्ठावीस छातीचा चौथा भाग येतो सात इंच. त्याच्या पुढे आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच किंवा दोन इंच ठेवायचं आहे. तर इथं आपला संपूर्ण घडी जी आहे ती नऊ इंचाची तयार होईल. तर वरच्या साईडला पण आपण नऊ इंचाचं मार्किंग करून घेऊ आणि एक सरळ लाईन ओढून घेऊ. तर हा मी केला बॉक्स, हा झाला आपला संपूर्ण ब्लाऊजचा बॉक्स. एवढंच कटिंग जे आहे एवढ्या कटिंगमध्ये आपल्याला संपूर्ण ब्लाऊज कट करायचं आहे एवढ्या बॉक्समध्ये. त्याच्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे सर्वात पहिलं शोल्डर. तर शोल्डर जे आहे आपलं ते किती ठेवायचं आहे, तर मी पाच इंचाचं शोल्डर ठेवते, बरोबर. पाच इंचावरती आपण एक लाईन ओढून घ्यायची. आता मुंडा खोली पण आपल्याला किती घ्यायची आहे, तर बघा मुंडा खोली जी आहे ती आपल्याला इथं ठेवायची आहे साडेपाच इंच.
इथं पाच इंचाचं जे आहे आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मार्क करून घ्यायचं आणि इथून साडेपाच इंचावरती मुंडाची उंची घेतलेली आहे. आता ही उंची आपण घेतल्यानंतर आपल्याला राऊंड शेप घ्यायचा आहे. तर ह्या पट्टीचा तुम्ही वापर करून मोंढ्यातला शेप देऊ शकता या पद्धतीने. एकदम परफेक्ट जो आहे ना इथं मोंढ्यातला शेप तुमचा निघणार आहे, बरोबर. हा जो आपण मुंडा उंची घेतलेली असती त्याचाच तुम्हाला काय करायचं आहे, या पद्धतीने असा मधला सेंटर धरला, हे बघा इथं, तर व्यवस्थित जो आहे आपला मोंढ्यातला शेप निघणार आहे. तर या पद्धतीने आपण घेतलेला आहे. तर आपण हा जो घेतला हा बॅक साईड घेतला, बरोबर. आता फ्रंट पार्टचा घेण्यासाठी काय करायचं, तुम्ही बघा आपण काय करू, तर ही जी पट्टी ठेवूनच आपण नॉर्मल खोल भाग देऊन घेऊ, किंवा तुम्ही आतमध्ये अर्धा इंच डाऊन करून, म्हणजे आतमध्ये हा भाग जो आहे तो डाऊन करायचा आहे. सरळ लाईन थोडीशी ओढून घ्यायची आणि हा पॉइंट इथे वर जोडून घ्यायचा. जोडून घेतल्यानंतर पुन्हा ह्या पट्टीचा वापर करायचा. जसं आपण पहिल्या मुंढ्याला शेप दिला त्याच पद्धतीने याही मुंढ्याला शेप देऊन घ्यायचा. बघा या पद्धतीने असा आकार देऊन घ्यायचा. तर हा आपला झाला फ्रंट पार्टचा. फक्त इथे एक गोष्ट करायची, इथला आकार देताना काय करायचंय आपल्याला, ही जी लाईन आहे ही आपल्याला अशी तिरकी न्यायची, बघा या पद्धतीने, अशा पद्धतीने न्यायची आहे. एकदम तुम्हाला ब्लाऊज आहे कम्फर्टेबलमध्ये बसल या पद्धतीने जर शेप देऊन घेतला तर. आता इथे सर्वात पहिले शोल्डर ठेवायचं आहे तुम्हाला, किती ठेवायचं आहे, शोल्डरची पट्टी तुम्हाला किती ठेवायची आहे ती तुम्ही सर्वात पहिले ठरवायची आहे. जसं आता मला तर सर्वात पहिले तुम्ही काय करा, अर्धा इंच जे आहे ते इथं बाहीसाठी जोडण्यासाठी सोडून द्या अर्धा इंच. त्याच्या पुढे शिलाई आपल्याला शोल्डर पट्टी किती ठेवायची आहे ते ध्यानात ठेवा. जशी आता मला शोल्डर पट्टी दोनच इंच ठेवायची आहे तर मग गळा रुंदी माझी ओपन किती राहती चेक करायची, तर ती सव्वा दोन इंच आणि एक रेष राहतीये, तर काही अडचण नाही, तेवढी आपली गळा रुंदी आपल्याला ओपन ठेवायची आहे. त्याच्यानंतर पुढचा गळा इथं टाकून घ्यायचा आहे. जसं मला पुढचा गळा जो आहे तो घ्यायचा आहे, तुम्ही या पद्धतीने तिरका टाकून घेऊ शकता किंवा सरळही टाकून घेऊ शकता. मी तिरका मोजतीये, पाहू शकता तुम्ही साडेसहा इंचावरती. आता जेवढी गळा रुंदी खालच्या साईडला आलेली आहे तेवढीच आपल्याला वरच्या साईडला आहे तेवढीच आपल्याला खाली पण घ्यायची आहे. ती घेतल्यानंतर आपण इथे एक बॉक्स काढून घेऊ. कटोरी ब्लाऊज आहे तर आपला गळा सुद्धा गोलच येणार आहे. तर ह्या पट्टीचा वापर करूनच मी इथं गळा घेतीये.
तर इथून तुम्ही या, या पद्धतीने शेप देऊ शकतात. बघा आपला कटोरी ब्लाऊज आहे तर कटोरी ब्लाऊजचा आकार सुद्धा आपला गोलच येणार आहे, बरोबर. या पद्धतीने आपण पुढचा गळा सुद्धा गोलच घेणार आहे. या पद्धतीने शेप देऊन घेतला. तर नॉर्मल थोडासा हाताने पण मी बाहेरून आकार देऊन घेतला. या पद्धतीने आपला पुढचा गळा सुद्धा तयार झाला. त्याच्यानंतर काय करायचं आहे, इथं याच्यामध्ये भरपूर प्रोसेस आहे, पण मी एकदम सिंपल पद्धतीने शिकवणार आहे तुम्हाला. खरं तर आपण इथं टक्स पॉइंट टाकू शकतो. टक्स पॉइंट टाकल्यानंतर परफेक्ट जो आहे ना तुमचा टक्स पॉइंट निघणार आहे, म्हणजे तुमचा कटोरीचा पॉइंट जो आहे तो कुठं पण सरकणार नाही जर या पद्धतीने तुम्ही टाकलं तर. पण आता मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मापाच्या ब्लाऊजवरून कसं कटोरीचा टक्स पॉइंट काढायचा, कसा टाकायचा तो मी तुम्हाला नक्कीच सांगेल. आता मी तुम्हाला इतकी सुंदर आणि सोप्या पद्धतीने सांगते ना, तुम्ही सहज ही कटिंग करू शकता. आता ह्या कटिंगमध्ये काय करायचं आहे तुम्हाला, ही जी योगपट्टी आहे ती तुम्हाला इथं या पद्धतीने वाढवून घ्यायची. तर मग बघा अडीच इंचाची योगपट्टी काढून घेतली मी. या पद्धतीने अडीच इंचावरती मार्किंग करून ही सरळ लाईन ओढून घ्यायची सर्वात पहिलं या पद्धतीने ओढून घेतल्यानंतर इथे पाऊण इंच, हे बघा पाऊण इंच आपल्याला वर शेप द्यायचा आहे योगपट्टीचा. ही पट्टी तुमच्यासाठी खूप युजफुल आहे. बघा या पद्धतीने आपल्याला आकार जरी जमत नसेल तर ह्या पट्टीने तुम्ही छान असा आकार शेप देऊ शकता. तर या पद्धतीने आपण आकार देऊन घेतला. तुम्हाला वाटलं इकडे तिरकं तर तुम्ही तिरका सुद्धा हा भाग जो आहे इथे कट करून टाकू शकतात. तर याने सुद्धा तुमची परफेक्ट कटोरी ही निघणार आहे. तर ती कशी मी ती पण सांगते तुम्हाला. इथे हा जो भाग आहे हा तुम्ही नॉर्मल अर्धा इंच वर नेऊ शकतात या पद्धतीने. राऊंड शेपमध्ये तुमची कटोरी निघणार आहे किंवा इथून खालून सुद्धा तुम्ही असा आकार देऊन घेऊ शकतात. बघा या पद्धतीने असा शेप द्यायचा आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने दिल्यानंतर योगपट्टी आपली इथे तयार झाली. खालच्या साईडनी बॅक साईड आपण काढणार आहोत. आता आपण वरच्या साईडला जे आहे हे सगळं फ्रंट पार्टचं मार्किंग आहे. आता जेवढी घडी आहे, घडी आपली नऊ इंच आहे तर कटोरी आपली साडेचार इंचाची निघणार आहे. बघा मधला सेंटर घ्यायचा आहे आपला कटोरीचा, बरोबर. कटोरीचा मधला सेंटर घेतल्यानंतर काय करायचं, हा जो आपण फ्रंट पार्टचा मुंड्याचा शेप घेतला तिथून तुम्हाला काय करायचं, एक पॉइंट घ्यायचा आहे. हे बघा तर आपण इथून आहे ना सव्वा दोन इंचावरती एक पॉइंट घेऊ. आता हा पॉइंट हा पॉइंट बरोबर. त्याच्यानंतर वरच्या साईडनी चार इंच तर पाच इंचाच्या आतमध्ये तुम्हाला कुठं पण पॉइंट घ्यायचा आहे एक, बरोबर. जसं मी आता साडेचार इंचावरती घेते, कुठं पण घेऊ शकतात. तुम्हाला वाटलं सव्वा चार, चार, साडेचार, पावणे पाच, पाच इथपर्यंत तुम्ही कुठं पण हा पॉइंट घेऊ शकतात. त्याच्यानंतर आता ह्या कटोरीला शेप द्यायचा आहे आपल्याला. हे बघा या पद्धतीने तर या पद्धतीने हा आपण शेप देऊन घेतला. अशा पद्धतीने आपली ही कटोरी इथे तयार झाली, बरोबर. आता आपल्याला अजून मेन कटोरी काढायची आहे. आता ही मेन कटोरी कशी काढायची ते पण सांगणार आहे. सर्वात पहिला आपला हा जो बॉक्स आहे हा आपण इथे कट करून घेऊ. चला, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता ही जी योगपट्टी आहे, तुम्हाला वाटलं ही योगपट्टी माझ्या ब्लाऊजला खूप मोठी होईल, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला आज व्हिडिओ सांगणार आहे तर तुम्हाला काय करायचं आहे म्हणून. तर सर्वात पहिलं जो बॅक साईडचा मोंढ्याचा आकार आहे तो आपण इथं कट करून घेतोय. बघा केलं. आता इथं हा जो आपला गळा रुंदी आहे याला पण आपल्याला इथे कट लावून घ्यायचा आहे. या पद्धतीने कट लावून घेतल्यानंतर इथे आपण बॅक साईड वेगळा करून घ्यायचा आहे. बघा आता हा जो आपण बॅक साईड काढून घेतलेला आहे, बरोबर, ही जी आपण गळा रुंदी घेतलेली आहे ह्या गळा रुंदीपासून आपण इथं तुमच्या आवडीनुसार तुम्हाला इथे गळा घ्यायचा आहे. जो काही तुम्हाला गळा घ्यायचा तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. अगदी तुमच्या आवडीनुसार डिझाईन घ्यायचा डिझाईन, गोल घ्यायचा गोल, चौकोनी घ्यायचा चौकोनी, जसा पण पाहिजे तसा तुम्ही इथं गळा घेऊ शकतात, काहीही अडचण नाही. बघा या पट्टीचा वापर करून तुम्ही छान असं ब्लाऊजचा जो शेप असतो ना तो तुम्ही सहजपणे देऊ शकतात. हे बघा या पद्धतीने खूपच छान छान आकार जो आहे ना तो देता येतो ह्या पट्टीने. हे बघा, हे बघा, तर या पट्टी पट्टीने तुम्ही डिझाईनचा आकार देऊ शकता, जसा पाहिजे तसा तुम्ही आकार याला देऊन घेऊ शकतात. आता याला नॉर्मल तुम्ही हाताने पण करून घेऊ शकतात किंवा आहे असा गळा सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. बघा या पद्धतीने या पद्धतीने तुम्ही डिझाईनचा गळा सुद्धा इथे घेऊ शकतात. तर हा झाला आपला बॅक साईड पार्ट. आता याच्यामध्ये आपल्याला काहीच चेंज नाही करायचं, चेंज एवढंच करायचं आहे. बघा बऱ्याच वेळास काय होतं, आपल्या इथे कोपरा निघतो कटोरी ब्लाऊजमध्ये सुद्धा. आता हे टक्स लाईन, टक्सचा जो भाग आहे आपला आपला छातीचा चौथा भाग आलेला आहे सात इंच. सात इंचाच्या निम्म घ्यायचं साडेतीन इंच. तर सरळ लाईन ओढून घेऊ आपण वरच्या साईडला. हे बघा इथे आपला टक्स येणार आहे बॅक साईडचा. या पद्धतीने टक्स आल्यानंतर बघा हा जो टक्स येणार आहे इथून तुम्हाला काय करायचं, अर्धा इंच इथे कट करून टाकायचं. याचं कारण पण सांगते. आपण हा जो भाग इथे कट करून टाकणार आहे इथून हा कट करायचा आणि ही जी योगपट्टी आहे ही इथं आपली कट होणार आहे, बरोबर. तर इथला भाग आपला इथला एवढा जो भाग आहे हा निघून जाणार आहे, बरोबर. हा निघून गेल्यानंतर मग आपला हा भाग जो आहे हा आपला बॅक साईडला इथं जॉईंट व्हायला म्हणजे फिटिंगला कव्हर होणार आहे, बरोबर. त्यासाठी तुम्हाला ही प्रोसेस इथं यूज करायची आहे. आता हा इथे कट करून टाकायचं. हे बघा या पद्धतीने कट कुठं करायचं आहे मी तुम्हाला सांगितलं, जो आपला टक्स आहे त्याच्या इकडंच कट करायचं, याच्या पुढं न्यायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही हा टक्स इथे असा धरशाल, हे बघा ज्यावेळेस हा टक्स तुम्ही इथं धरशाल ना, हा ब्लाऊज बरोबर जो आहे ना इथं सरळ येणार आहे, सरळ एक लाईनीमध्ये बरोबर बसून जाणार आहे. त्याच्यामुळे इथं तुम्हाला कुठंच कन्फ्यूज व्हायचं नाही, या पद्धतीने कटिंग करायची आहे. आता हे जे फ्रंट पार्टचं मार्किंग आहे हे आपण सगळं कट करून घेऊ. जो गळा आहे तो पण कट करून घेऊ आपण. त्याच्यानंतर जो मुंढ्यातला आकार आहे तो पण इथं कट करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर जी योगपट्टी आहे ती आपल्याला इथे कट करून घ्यायची आणि हा जो आकार आहे तो पण आपल्याला इथं कट करून टाकायचा. कटोरी वेगळी करून घ्यायची आपल्याला. हे बघा या पद्धतीने आपली इथं क्रॉस पट्टी, त्याचबरोबर ही योगपट्टी आणि त्याचबरोबर ही कटोरी निघली. आता कटोरी कशी वाढवायची ते बघू आपण. त्याच्यासाठी हा जो पेपर आहे तो आपण इथं घेऊ. पेपर जर असा गोळा होत असला ना तर आपण तो गादी खाली ठेवायचा आहे, पण आज माझ्याकडनं ना पेपर जो आहे तो गादी खाली ठेवला गेलेला नाहीये, त्याच्यामुळे ही प्रॉब्लेम आहे असा.
तो डायरेक्ट गोळा होऊन जातोय. तर बघा आता ही जी कटोरी आहे सेम टू सेम काय करायची आपल्याला, सेम टू सेम सर्वात पहिलं याच्यावरती काढून घ्यायची, बरोबर. याच्यावरती सर्वात पहिलं काढून घेऊ आपण, म्हणजे आपली कटोरी इकडे तिकडे सरकणार नाही. ही काढून घेतल्यानंतर काय करायचंय आपल्याला, आता ही कटोरी दोन्ही साईडने आपल्याला शेम वाढवून घ्यायची आहे. बघा ह्या साईडने आपल्याला सव्वा इंचाने वाढवायची, ह्या साईडने सुद्धा सव्वा इंचाने वाढवायची आणि इथे पाव इंच वाढवायचं आणि इकडं सुद्धा पाव इंच वाढवायचं. हे वाढवून घेतल्यानंतर हे बघा हा जो पॉइंट आपण घेतला हा आणि हा पॉइंट घेतला हा, याचा मधला सेंटर काढायचा कटोरीवरचा, बरोबर. बघा या पद्धतीने इथला आपला मधला सेंटर निघाला. हा मधला सेंटर निघाल्यानंतर खालच्या साईडने आपल्याला दीड इंचावरती एक पॉइंट घ्यायचा आहे. आता हे पॉइंट काय करायचे, जोडून घ्यायचे आपल्याला. हे बघा या पद्धतीने, या पद्धतीने आपण इथं हे करून घेतलं. आता इथं राऊंड शेप आपल्याला द्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने आपल्याला इथे राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथं ही आपली संपूर्ण कटोरी जी आहे ती तयार झाली. किती साईजची आहे? अठ्ठावीस साईजची. आता ह्या कटोरीला तुम्ही या पद्धतीने आकार सुद्धा देऊन घेऊ शकतात. हे बघा या पद्धतीने असा राऊंडमध्ये आकार देऊन घेऊ शकतात, जेणेकरून तुमची कटोरी छान अशी तयार होईल, दिसायला सुद्धा ऍक्टिव्ह दिसल. आता हिला आपण कट करून घेऊ. काही नसन समजलं तर कमेंट करून नक्की विचारा आणि व्हिडिओ कसा वाटला मला सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण इथं कटोरी कशी निघणार आहे, म्हणजे कटोरी कशी दिसेल आपली फायनली, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. बाही कटिंगचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथं जाऊन तुम्ही कोणत्या पण साईजची बाही जी आहे ती कटिंग करू शकता. टक्स किती घ्यायचा आहे, तर टक्स पण आपल्याला इथे सव्वा इंचाचाच घ्यायचा आहे. हे बघा आडवा टक्स सव्वा इंचाचा आणि उभा टक्स सव्वा, उभा टक्स जो आहे तो आपण अडीच इंचाचा. या पद्धतीने सरळ लाईन ओढून घेतली. आता या पद्धतीने आपण इथं चेक करायचंय आपल्याला. तर बघा फायनली आपली कटोरी जी आहे ती किती सुंदर निघलेली आहे. त्याच्यानंतर हे आपले पार्ट, बरोबर, ही आपली क्रॉस पट्टी या पद्धतीने याच्यामध्ये ही व्यवस्थित फिट होऊन बसणार आहे.
तर थोडंसं तर हे कप आपला जो हे आहे कार्डशीट पेपर आहे तो थोडासा हे होतोय. तर बघा फायनली या पद्धतीने दिसणार आहे, खूपच सुंदर आणि मस्त. आता याच्यात चेंज काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते मी. हा बघा, ही जी योगपट्टी आहे ही तुम्हाला खालच्या साईडने पाऊण इंचाने वाढवायची आहे, नाहीतर तुमचा फ्रंट पार्ट हा कमी बसन. आणि ज्या ताईंना वाटत असेल की ही योगपट्टी मला मोठी होतीये, मला बारीक पाहिजे, तर तुम्हाला हा पार्ट वाढवावा लागेल, बरोबर. हा पार्ट जो आहे तो खालच्या साईडने अर्धा इंचाने वाढवून घ्यायचा आहे आणि ही कटोरीसुद्धा तुम्हाला खाली येऊन अर्धा इंचाने वाढवून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचा फ्रंट पार्टमध्ये तुम्हाला जो आहे अर्धा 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 इंच खालच्या साईडने वाढवून घ्यायचा, म्हणजे तुमची कटोरी फ्रंट फ्रंट पार्ट जो आहे तो कमी पडणार नाही आणि फिटिंगला व्यवस्थित बसन. पण ज्या ताईंना वाटत असेल की आपल्याला हे पार्ट नाही वाढवायचे, तर तुम्ही ही जी योगपट्टी आहे ही जी योगपट्टी आहे आपण घेतलेली ही खालून पाऊण इंचानी वाढवून घ्यायची आहे. आलं लक्षात? तर मग चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाही कटिंगचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्स देत बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही नक्की चेकआउट करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.